अलङ्करणार्थं अक्षतां समर्पयामि.
नमः शिवाय मंगल नमस्कार.
ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वे नमो नमः. यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. सर्वे नमः शिवाय कल्याण.
अध्यक्ष कुबेराय नमः. कुबेर मावाय स्थापयामि. षोडशोपचार पूजां समर्पयामि. ओम श्री कुबेराय नमः.
अक्षता घाला, अक्षता घाला.
आवाहयामि स्थापयामि.
ओम श्री कुबेर देवताभ्यो नमः. अतः षोडशोपचार पूजां
आवाहयामि स्थापयामि पूजयामि.
अक्षता घाला. ओम श्री अग्निदेवताभ्यो नमः. अतः षोडशोपचार पूजां भवेयुः. आदिशाश्वतं शान्तं चैतन्यं चित्स्वरूपकं. ठीक आहे. चिदङ्गं वृषभाकारं चिद्भस्मलिङ्गधारणम्. ओम श्री अग्निदेवताभ्यो नमः. भस्ममाग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं. ठीक आहे.
समर्पयामि.
ओम श्री वायु नमः. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं भारतमेव वन्दनं मृत्योर्मोक्षीयमामृतम्.
समर्पयामि.
अतः ईशान देवता षोडशोपचार पूजां भवेयुः. सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वे नमो नमः. भवे भवे नाति भवे भवस्ममान् गृह्यतामिदमुत्तमं नानाविध परिमलपत्राणि समर्पयामि. धूपमाग्राप नैवेद्य दाखवायचं नंतर आणि दाखवायचं हे बघा, डाव्या हातामध्ये दाखवायचं. दधिक्षीरकृतोपेतं नैवेद्यं प्रतिगृह्यतां. नैवेद्यामि निवेद्यामि निवेद्य पानीयं समर्पयामि. खाली करा.
गाडी सावकाश चालव, बाळा पाऊस येईल, छत्री घेऊन जा. आईचा सांगितलेला उपदेश हा मंत्र तो जीवनाचा आपण लक्ष देत नाही. मोक्ष मूल गुरुकृपा. मोक्षाचं मूल काय असेल? गुरुकृपा.
इंद्रिय आपण पंचतत्व ज्याला म्हणतो, ती बुधग्रहाच्या प्रभावामुळे आपल्यावर प्रभावी असतात.
ओके. फोटो घे. घेतो, फोटो घेतोय. फोटो घेतो.
काय बोलवायला त्यांना आपल्या झाडाला खूप एका बसून सिंगल फेज मध्ये कन्व्हर्ट करून आपल्या घरामध्ये आपण वापरतो. तसं परमेश्वराची शक्ती हाय व्होल्टेज आहे. परमेश्वर जर पृथ्वी तलावर उतरला तर पृथ्वी राहणार नाही, म्हणून ट्रान्सफॉर्म झाली गुरुच्या रूपात. कळालं? गुरुच्या रूपात परमेश्वर आला तरी सुद्धा आम्हाला विश्वास नाही. देव दाखवा, बाप दाखवले तर श्राद्ध घाल म्हटल्यापैकी आमची अवस्था झालेली आहे. परमेश्वर हा गुरुच्या रूपात आलेला आहे. लक्षात घ्या. पहिला गुरु कोण आहे सांगा बघूया. आई. पहिला गुरु कोण आहे? आई. आई माझा गुरु म्हणतो. आई वडील हे आपले गुरु आहेत, जन्मदाते. नंतर आपल्याला विद्यागुरु, शाळेमध्ये जे शिक्षक आहेत आपण त्यांना विद्यागुरु म्हणतो, गुरुजी म्हणता तुम्ही त्यांना. नंतर धर्मगुरु, मी आज तुम्हाला धर्म सांगायला आलो, बरोबर आहे? धर्मगुरु तुम्हाला तुमच्या घरी सत्यनारायण पूजेला भटजी स्वामी कोण येतात ते तुमचे धर्मगुरु असतात. अशा अनेक गुरूंनी आपल्यावर संस्कार झाल्यामुळे आपण पूर्ण होतो. लक्षात घ्या. गुरुशिवाय संस्कार मिळत नाही आणि संस्कार झाल्याशिवाय माणूस पूर्ण होत नाही. म्हणून त्याच्यामध्ये कसं सांगितलेलं आहे, ध्यान मूल गुरुर मूर्ती. ध्यानाचं मूल काय असेल तर गुरुची मूर्ती. पूजेचं मूल, पूजार मूल गुरुपाद. पूजेचं मूल काय असेल तर गुरुचं पाय. मंत्र मूल गुरुर वाक्य.